नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. तर शिवशाही पैठणीमध्ये नऊवारी तर आपण बघितली, डिझायनर साड्या आपण बघितल्या, तर बऱ्यापैकी लोकांची इच्छा होती का आपल्याकडे शालू आहेत का? तर शालूचे प्रकार आणि शालूचे डिझाईन इतक्या प्रमाणात आहे, तुम्ही बघू नका. शालू आपल्याकडे प्युअर मध्ये पण आहेत, सेमी मध्ये पण आहेत मॅडम. शालू आपल्याकडे सिल्क मध्ये आहेत, कॉटन सिल्क मध्ये पण आहेत. तर अशा भरपूर प्रकारचे शालू, त्यामध्ये तुम्ही ब्लाऊजही बघू शकता युनिक असं. काळामध्ये हिरवा असल्यामुळे कंच हिरवा कलर आला आहे साडीला तुपच्या. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन दाखवतो. हा रेड कलर ऑप्शन बघा, एकदम सुंदर असं. ते बैंगनीचा कलर ऑप्शन बघा. पुन्हा एकदा रेड मधलं ब्लड रेड कलर ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये ऑरेंजचं पण कलर ऑप्शन एकदम सुंदर आहे. आणि सगळ्यात सगळ्यांचा आवडता कलर हा मरून पण येतो, गाजरी कलर मध्ये आहे, डार्क पिंक मध्ये पण आहे, स्काय ब्ल्यू त्याला मोरपंखी म्हणतो पेराम. तर ह्यात मस्त मस्त कलर व्हरायटी मध्ये शालूचे प्रकार आपल्याकडे उपलब्ध आहे. तर शिवशाही पैठणच्या जवळच्या ब्रँचला तुम्ही नक्की भेट द्या. झालं तर तुम्ही ऑनलाईनही बघू शकता. हे कलेक्शन कसं वाटलं कमेंट नक्की करा.